सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, उद्या 23 ऑगस्ट 2025 शनिवार. उद्यापासून राज्यातील काही भागात पुन्हा एकदा मोठ्या पावसाला सुरुवात होणार आहे. तर जाणून घेऊयात हा पाऊस राज्याच्या नेमक्या कोणत्या भागात होणार याविषयीची सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता उद्या आपल्याला मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात मोठ्या पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळेल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये उद्या दुपारनंतर आणि रात्री मोठ्या स्वरूपाचा पाऊस सुरू होईल. तसेच कोकणात मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणपट्ट्याच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस उद्या होईल. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, कोल्हापूरच्या भागात उद्या हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. तर अहिल्यानगर आणि सांगलीच्या भागात आपल्याला ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी काही भागात हलका पाऊस पाहायला मिळू शकतो. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता विदर्भात देखील आपल्याला उद्या मोठा पाऊस सुरू झालेला पाहायला मिळेल. यामध्ये अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात मोठा मुसळधार पाऊस उद्या आणि परवा 23-24 ऑगस्ट रोजी होऊ शकतो. मित्रांनो, एकंदरीतच पाहायचं झालं तर 23 ऑगस्ट ते 25 ऑगस्ट दरम्यान राज्यात आपल्याला मोठ्या स्वरूपाचा पाऊस काही भागात पाहायला मिळेल. तर राज्यातील काही जिल्ह्यात ढगाळ वातावरण आणि तुरळक ठिकाणी हलक्या सरी होऊ शकतात. आपण या ठिकाणी पाहू शकता 24 तारखेचा अंदाज पाहिला असता 24 तारखेला कोकण, उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भात मोठा पाऊस पाहायला मिळत आहे. तसेच 25 तारखेला मराठवाड्यात देखील आणि मध्य महाराष्ट्रात देखील काही भागांमध्ये चांगल्या दर्जाचा पाऊस झालेला आपल्याला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.